लोक जनशक्ती पार्टी नेहमीच सर्वसामान्य लोकांच्या हाताला काम मिळावे, युवकांना व युवतींना रोजगार मिळावा या हेतूने गेले अनेक वर्ष पश्चिम महाराष्ट्रासह संपूर्ण राज्यात काम करत असून रोजगारातून तळागाळातील नागरिकांसाठी काम करणारी पार्टी म्हणून देशभरात ओळखली जाते. महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊन सशक्त व्हावेत या हेतूने लोक जनशक्ती पार्टीचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विजय गायकवाड यांच्या वतीने शिरवळ, तालुका खंडाळा येथे दुसऱ्या मोफत महिला प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले होते. दोन हजार महिलांच्या उपस्थितीत यशस्वीरित्या हे प्रशिक्षण पार पडले. या शिबिरात जवळपास खंडाळा तालुक्यासह इतर तालुक्यातील दोन हजार महिलांनी सहभाग नोंदवून या स्वयंरोजगार प्रशिक्षणाचा लाभ घेतला. यावेळी पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष प्रसाद शेलार, लेबर सेलचे प्रदेशाध्यक्ष करण गायकवाड, राष्ट्रवादी अजितदादा गट पश्चिम महाराष्ट्र कामगार आघाडी अध्यक्ष नितीनदादा शिंदे, रिपब्लिकन कामगार सेनेचे जिल्हाध्यक्ष जगदीश कांबळे, तिरंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या प्राचार्या वैशाली कुंभार, मनीषा गायकवाड उपस्थित होते.